Hey, you all lovely and beautiful people. It's a new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. आणि आज मला तुमच्याशी काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. बचना तुम्हाला पुढचं पकवेल आणि मी एंडला येईन पकवायला. आता मी बचनाकडे देतो. बचनाला आज तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. आज ती किचनमध्ये खुडबुड नाही करत आहे, ती इथेच बसली आहे, रेडी आहे तुम्हाला पकवायला. सो पहिले तिला पकवून घेऊ दे, मग मी पकवतो. ठीक आहे. हे ब्युटिफुल.
अरे गप ना, आता ब्युटिफुल कुठून आलं आता काय?
ओके बचना, तुला काय म्हणायचं आहे?
सो आमची एकदम जवळची व्यक्ती, तिचं काय झालं आहे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि तुम्ही म्हणू शकता की ती माझ्यासाठी सगळं काही होती, मला माझी आईपेक्षा जास्त होती आणि मला आयुष्य हे एकदाच मिळालेलं आहे, तर त्यामुळे ती पण मला एकदाच मिळालेली होती आणि तिच्या आठवणी नेहमी आमच्यासोबत राहणार आहेत. नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एका मेन मुद्द्यापासून स्टार्ट करूया आणि नंतर मग आपण पुढचे जे काही पॉईंट्स आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करेन. सो आपल्या सर्वांनाच माहिती आहे की काय झालं आहे आणि हे मी कोणाबद्दल बोलत आहे आणि कशाबद्दल बोलत आहे. बट मला खरंच कळत नाही आहे की म्हणजे इतकं, त्या दिवशी पण मी कम्युनिटी टाकली होती की इतकं स्वस्त झालं आहे का? म्हणजे माणसाचं मरण, माणसाचं आयुष्य, माणसाची किंमत इतकी इतकी कवडीमोल झाली आहे की लोकं अक्षरशः विकायला काढायला लागलेत आजकाल. म्हणजे हा काय प्रकार होता? अक्षरशः डॉलर लावून विकले तिने व्लॉग. मग ते हे आजीचे असू दे, आत्याच्या मिस्टरांचं असू दे, आजोबांचं असू दे आणि कोणाचं असू दे, प्रत्येक वेळेला बसायचं, डॉलर लावायचं, विकायचा व्लॉग. अगं बाई, तू इतकी मोठी कोणतरी आहेस, हुशार, अति हुशार, अति शहाणी. आणि खरंच मला ना असं वाटत होतं की त्या आजीचे व्हिडिओज आणि तिचे जे क्लिप्स जे बघितले त्याच्यावरून एकंदरीतच अंदाज आला की बॅकग्राऊंड तर फार छान आहे, आजी आजोबा फार शिकलेले आणि व्यवस्थित मॉडर्न विचारांचे. जसं त्यांनी सांगितलं, जसं तिच्या बोलण्यातनं तिने जसं एक्सप्लेन केलं त्याच प्रकारचे होते. पण ह्या मुली म्हणण्यापेक्षा ही बचना ही अशी कशी मंद, म्हणजे आता काय बोलू मी, अशी कशी वियर्ड आणि आहे आणि घे घे आणि सघे आणि खग्गे हग्गे पैदा झाली. ह्याला प्रोफेशनलिझम म्हणत नाही. रोजच्या रोज काहीही उचलून कचरपट्टी टाकणं आणि सुट्टी न घेणं म्हणजे काय मोठं कर्तृत्व नाही आहे की तुझं काही अचीवमेंट नाही आहे. मला परत परत रिग्रेट होतं की मी लास्ट टाईम म्हणाली होती की ही न चुकता व्हिडिओ टाकते, पण नुसतंच व्हिडिओ टाकणं आणि न चुकता व्हिडिओ टाकणं, मग ते काहीही असू दे, त्याला काही अर्थ नसला तरी चालेल. आता मी ह्याच्याबद्दल नाही म्हणत. आता मध्येच तिने ते छचूआईचं काहीतरी टाकलं, काहीतरी मिसलिडिंग थंबनेल द्यायचं, खूप दिवसांनी आम्ही यांना भेटलो वगैरे. आणि मग काहीतरी ते छच्छू आईच्याच मैत्रिणींचं ग्रुप, आणि ते छच्छू आईचं पण यार काहीतरी लाज बाळग ग म्हातारे, काय तुझं वय काय, वागते काय, कसं काय, कशाला सपोर्ट करते. ठीक आहे, तिचं पोट पाळते, ती तुला खायला प्यायला नट्टापट्टा करायला काय पैसे देते का काय करते, तुला आराम करवते म्हणून काय एवढं फालतूगिरी करशील तिच्यासाठी? काहीतरी दाखवत बसते आपली टाइमपास करत, आणि कायच्या कायच यांचं दाखवत बसतात. हा ज्या ज्या दिवशी ही असे व्हिडिओज टाकते ना, ते ॲक्च्युली म्हणजे लोकांना उल्लू बनवायचं, कशावर काहीही दाखवून डॉलर छापायचे, आणि तो ॲक्च्युली त्यांचा ब्रेकचा दिवस असतो. म्हणजे अशा रीतीने हे लोकं ब्रेक घेतात, कारण का त्या दिवशी तिला काहीच कंटेंट छापायचं नव्हतं. मग ते छच्छू आईंचं काहीतरी मैत्रिणींचा गोताळ्यांचा काहीतरी टाइमपास असू दे, नाहीतर मग काय म्हणतात त्याला, कुठेतरी थिरकायला गेलेली असू दे छच्छू आई आणि फन्नी बाबा, तर त्याच्यामुळे त्याच्यात हिचं काहीच नसतं. त्या दिवशी ही आराम करते आणि असे काहीतरी कंटेंट कुठून तरी छापून आणते, कोणाला तरी सांगते, नाहीतर कॅमेरा लावून सोडून देते आणि लोकांना उल्लू बनवते. आता ह्या बाईला इतकी तरी अक्कल पाहिजे ना, जेव्हा आपण असा व्लॉग टाकतोय किंवा आपण काहीतरी असं लोकांना सांगणार आहोत, अशी बातमी देणार आहोत जी अत्यंत दुःखद बातमी आहे, तर त्या दिवशी तरी ते हे फालतू म्युझिक तरी नाही लावायचं. म्हणजे म्युझिक फालतू नाही, पण त्याच्यावरचे जे तुमचे चाळे आहेत ते इंट्रो तरी नाही लावायचं, दुसरं काहीतरी तरी लावायचं. त्या बोबड्या जबानशिवाय तुला दुसरं काही दिलं नाही का गं देवाने? डोकं दिलं नाही जरा पण? कसं एडिटिंग करावं, कसं मेहनत घ्यावी, कसं काय करावं, वाटेल ते दाखवते ते दाखवतेतच ते त्याच्यात तर तुला ते काही कट वगैरे लावायचं ते तर डोकं चालतच नाही, ते तर बघतच नाही. पण डोक्याने पण बधीर आहेस का गं जरा पण? कुठे काय लावायचं, आता आपला पुढचा व्लॉग काय असणार आहे, कुठल्या टॉपिकवर असणार आहे, त्याचा इंट्रो आपण काय दिला आहे, काय मूर्खाचा बाजार, अक्कल शून्य कुठची. आणि तू फनी तर त्याच्याहूनही महान आहे. अरे तू तुझ्या बोलण्यापेक्षा ना ते AIला सांगितलं असतं ना, ते AIने पण नीट बोललं असतं. ते तसं पण तू तिथूनच ती ट्रान्स्क्रिप्ट करून आणले आणि नुसता वाचतोय रट्टा मास्टर. लाज वाटली पाहिजे तुला, लाज. काही इमोशन नाही, काय नाही, काय नाही, पेपरवर लिहून काढलेलं वाचतोय नुसता असा पचाक पचाक तोंडाचा आवाज करत. नाही येत तर नाही इमोशन आहेत, नाही आपल्याला कोणाच्या व्यक्तीबद्दल मनापासून बोलता येत तर नका बोलू ना. कोणी सांगितलंय तुम्हाला? कशाला तो व्हॉइस ओव्हर, फालतू व्हॉइस ओव्हर थर्ड क्लास माणूस. असाच पास झालाय का रे तू? ह्याच्या डिग्र्या खरंच चेक करायला पाहिजे, ह्याची खरंच डिग्री व्हॅलिड आहे की नाही आहे की काय. फक्त कोण मूल आलं की त्याचे सिमटम्स गुगलला विचारून हा औषध पाणी देत असेल वाटतं. अख्खा दिवस नाहीतरी तसाच पडलेला असतो. एक तर ते क्लिनिक आहे त्याच्यामध्ये 2 डॉक्टर बसतात, त्याच्यामुळे हा तर अर्धा वेळ सुट्टीवरच असेल, तर दुसराच डॉक्टर मेनली चालवत असेल. डॉक्टर आहे की कंपाऊंडर आहे रे? हरकत आहे तर कंपाऊंडरची पण याच्यापेक्षा जास्त मॅच्युअर असतील. आणि हा म्हणे डॉक्टर, त्या दिवशी कुठे ते खेळायला गेलेला तिथे काय तिथे सॉफ्ट टॉयसाठी हट्ट करत होता, सँडविचच घे, सँडविच सॉफ्ट टॉय पाहिजे, बर्गर सॉफ्ट टॉय पाहिजे. अरे तू खेळणार आहे का त्या सॉफ्ट टॉयसाठी? ज्याला खेळायचं आहे ते बघून घेतील ना. म्हणजे ह्याला ना जर कोणाला माहिती नसेल ना, ह्याच्या शकलवरून, ह्याच्या बोलण्यावरनं, ह्याच्या अपिअरन्सवरनं ना कोणी गेस पण नाही करू शकत की हा वॉर्डबॉय वाटतो एक नंबरचा. आणि याचं बोलणं पण तसंच. भाषा बघा याची, आई बाबांना, आजी आजोबांना, दादांना, ताईंना, आणि काय ते वाचत होता आणि ती स्क्रिप्ट पण काढलेली, त्याचं कशाला काही काही संदर्भच नव्हता. नुसतं आपलं काहीतरी रोबोटसारखं वाचायचं म्हणून वाचतोय आपला, काहीतरी दिलंय बायकोने, एक कार म्हणजे कार, नाहीतर आहे ना बघ कसा उडवून लावते तुला मी. तो तर आपला विचारा उडवूनच लावत असते, तर बाबा त्या करून पण उडवूनच लावला असेल ह्याला एवढं पण तेवढं तरी लालच देऊन त्याच्याकडनं बोलून घेतलं वाटतं. कसा रे कसा कुचतोय रे, तुला काय आहे की नाही आहे नुसता बुळचट कुठचा. आणि इतकं होतं तुम्हाला, इतकं एका एका दिवसात त्यांचं दुःख एकदम विरून जातं. हां, तुम्ही लोक काल तर एवढं दुःखद आणि हे आणि असं झालं तसं झालं, आणि लगेच दुसऱ्या दिवशी हिला महाशिवरात्रीचा व्लॉग टाकायचा म्हणजे टाकायचाच आहे. म्हणजे ठीक आहे तुझ्या छच्चू आईंना खूपच छुच्छू आहे, चुल आहे चुल, पण तरी पण काय झालं, थोडंसं नंतर टाकायचं ना, एवढी काय घाई आहे. आणि मंद भक्तांना काय दिसतं की नाही दिसत, त्याच्यावर येते मी नंतर, एक मला त्याच्यावर डिटेलमध्ये बोलायचंच आहे, कारण हिचा तो दुसरा बबी डार्लिंग काय कमीचा नाही आहे, तो पण एकदम सामील आहे. खरं तर मला असं वाटतं की आता ना 101% या ढबीचं आणि या बचनेचं काहीतरी असणारच, कारण हे एका मेंटॅलिटीचे आहेत आणि ते दुसरे तर काय आता बोलायचं आता, म्हणजे काय कोण कोणाला कसं भेटलंय आणि काय यांची मिली भगत आहे तेच काय कळत नाही. यांचं आपापसातच कॉम्पिटिशन, अरे कोणाच्या मौतवर पण यांचं कॉम्पिटिशन चाललंय की तुझं बेटर श्रद्धांजली आहे की माझी बेटर श्रद्धांजली आहे. छच्चू आईला तर बाबा काय राहवतच नाही, कुठे पण आपलं सणवार असले की आणि पुढे चार हिची जवानी जवानी तेरी फट, जवानी काय संपतच नाही बाबा छच्चू आईची. म्हणजे म्हातारपणाच्या कामामध्ये पण देवतांच्या पण काय कार्यामध्ये वगैरे पण छच्चू आई अशी तयार होते की बस आता परफॉर्मन्सच आहे, बसा सगळेजण घुंगराच्या ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर, देवाचं गाणं गात असेल तरी पण माझ्या कानात हेच स्वर गुंजतात तिला बघून. आणि दुसरीकडे हे आपले ढबी साहेब यांच्या मित्राने तर सगळीकडे ओपन अकाउंटमध्ये आपल्या सगळीकडे व्हिडिओज आणि आपल्या एंगेजमेंटचे, आणि ऑब्व्हियसली तो टाकणारच, त्याचं काय आहे ना, त्याचं तर हे मोठा सोहळा आहे त्याच्या आयुष्यातला मोठा, कधी न येणारा असं सो कॉल्ड एकदाच येणारा, पण ह्यांच्यासारख्यांच्या आयुष्यात वारंवार येऊ शकतो मल्टिपल टाइम्स. तर तरी पण असं प्रत्येकाला वाटतं की हां हेच आता यही आहे अपना सोलमेट, असं प्रत्येकाला वाटतं. ह्यांना पण तसंच वाटतं जेव्हा की ह्यांचा असं कितीतरी वेळा मल्टिपल टाइम्स वाटून गेलेलं असतं. सो तो क्षण, तो एक मुमेंट्स तो कॅप्चर करतोय. पण ह्याचं काय आहे, हा ह्याला तर कळलं पाहिजे ना की आपलं बाबा सगळीकडे व्हायरल होतं आहे, सगळीकडे लोक आपल्याला बघतायत, आपण आपल्या पेजवर नाही दाखवलं तरी इतर लोक दाखवत आहेत, त्यांचे अकाउंट्स पब्लिक आहेत. मग खोटं तरी नको बोलू. आम्ही नाही म्हणत आहे की बाबा तू दुःखीच हो किंवा तू दुखवटा आणच आणि तू आवच आण म्हणून. हां, खरं बोललास तर जास्त बरं वाटेल ना.
तू कशाला सांगतो की आम्ही नाही गेलो, आम्ही हे मी मी ना जेन्युअनली मला आज असं फील झालं की फुगीला लिटरली खरंच तिला कुठे ना कुठेतरी वाईट वाटलं आहे आणि तिचं जे दुःख आहे ते जेन्युअन आहे. आणि मी हेही मानते की कदाचित ती गेली नसेल, पण हा तर गेला होता ना रेडा डुकऱ्या डुक्की. हां, तू तर गेला होतास, सगळं बघितलं तुझं, हातातलं पण बघितलं, रील पण बघितली आणि वेडेवाकडे नाच पण बघितले आणि तुला किती तिकडे विचारतात ते पण बघितलं, सगळं बघितलं. मग का खोटं बोलतोस की मी नाही गेलो आणि डोळ्यात पाणी बिणी आणतो? अरे तू डोळ्यात पाणी आणतो, हां खोटारड्या, किती ते किती फेक वागायचं, काय लिमिट असतात प्रत्येक गोष्टीला. अरे तू कसला, तू तर मड्यावरचा टाळूवरचं लोणी खाणारा माणूस, तुला काय स्वतःच्या आजीला तरी एवढा रडला होतास का? हां, ते हिच्या आजीला रडणार आहेस तू, आला मोठा. फुगीचे फिलिंग्स जेन्युइन होते, पण तरी पण मला एक प्रश्न सतत सतावतोय की फुगीला तर माहिती आहे ना की आपला नवरा किती नालायक आहे, किती लेवलचा आहे आणि काय करून आलाय आणि ते काय बोलतोय, काय वागतोय, तरी त्याला विचारते की तुला काय बोलायचं आहे का आणि तुझं काय फिलिंग्स आहे का? आणि हा तर म्हणे की मी तर एकदम हलका हलका, तू हलकाच आहेस, डोक्याने हलका आहे, सगळीकडे हलकाच होत असतोस तू, इकडे तिकडे हलकाच व्हायला जातोस. ती जे गेला होता ना तर ते इंट्रोडक्शन दिलं ना, हा आमचं साऊथ इंडियन ह्याचं पण व्लॉगिंग चॅनल आहे, साऊथचे व्लॉग करतो साऊथचे. हां, हे सगळी टोळी ना ती नंतर गेली होती ना, त्याचा आता नवीन एक आपल्याला अपडेट मिळालं आहे की ते नंतर ते बॉईज ट्रिप जे आपण म्हणतोय ती दुसरं तिसरं काही नसून बॅचलर पार्टी आहे, ते साऊथच्या वाल्याच्या व्हिडिओवर आहे, त्याच्या व्लॉगिंग चॅनलवर ते व्हिडिओज आहेत. ते हे सगळे गेलेले तिथे बुम बुम करायला, शकलका बुम. ऑल इन ऑल काय आहे ना की फुगी थोडी तरी जेन्युइन आहे, थोडी तरी बरी आहे, माणुसकी आहे तिच्यामध्ये, as a human being, as a व्यक्ती म्हणून थोडी चांगली आहे. या बचनेसारखी तरी नाही आहे, एवढी तरी अजून तिने कोळून प्यायलेली नाही आहे. पण तिचं फुटकं नशीब की कुठेतरी पैशाची किंवा एक असतं ना जवानीमध्ये आपल्याला कोण अटेन्शन देतं, आपल्यावर कोण किती खर्च करतो, आणि हे तर आपण बघितलेलंच आहे की तिला वेळोवेळी ते गिफ्ट आणि तिला पॅम्पर आणि ह्या सगळ्या गोष्टीचं तिला खूप अट्रॅक्शन आहे आणि त्याच्यामध्ये हा गळ्यात पडला, म्हणजे ह्याच्याकडे ती ओढली गेली आणि नंतर आता काय पदरी पडलं आणि पवित्र झालं असं झालं आहे. ते कुठे ना कुठेतरी त्या लालसेने तिचं सगळं आयुष्य बर्बाद झालेलं आहे. नाहीतर मुलगी म्हणून ती वाईट नाही आहे, हिच्यासारखी म्हणजे काय म्हणतात पूर्ण आतून बाहेरून मुळातच करप्ट अशी नाही आहे ती, ती बरी आहे, बुद्धीने पण बरी आहे. तिचं कुठेतरी ऐकलं होतं मी की तिचं 10thमध्ये वगैरे बोर्ड एक्झाममध्ये वगैरे पण तिला चांगले मार्क होते, अभ्यासात वगैरे पण बरी होती. हिच्यासारखी नाही आहे या डोरेमॉनसारखी. फक्त ती थोड्याशा पैशासाठी आणि थोड्याशा छान शौकीसाठी आपलं आयुष्य तिने बर्बाद करून घेतलं आहे बस, आणि आता काय नाही होऊ शकत, ते बियॉन्ड रिपेअर आहे. माझं इतकंच म्हणणं आहे की तुम्हाला नाही ना, तुम्ही नाही, तुम्ही म्हणू शकता ना की बाबा मी सगळं काही करून मग मी संध्याकाळी गेलो, मला घरचे म्हणाले की तू जा, तू कशाला थांबतो, तुझा बेस्ट फ्रेंड आहे. मी सांगते ना, जर माझ्या बेस्ट फ्रेंडचं असतं ना तर मी गेली असती, मी मिस नसतं केलं.
मी गेली असती. आणि असं काही लपवून वगैरे ठेवलं नसतं. हे लपवणंच बेकार आहे. आणि मंदभक्तांना तर मंदभक्त काय विचित्रच आहेत, बापरे. काय तर म्हणे, दादा तुझ्याकडून चुकून असं बोललं गेलं आहे ना, तू गेला होतास ना, पण तू चुकून असं म्हणाला ना, मी नाही गेलो, सांग ना दादा, सांग ना, सांग ना. अरे बापरे. अरे तुम्ही कसले रे कसले, तुम्हाला डोकं आहे. तिने काल येता तिने ती दुसरीने पण रडण्याचा व्हिडिओ टाकला आणि एवढं ते काय काय कमवले त्याच्यावर. आणि नंतर आता आज लगेच शिवरात्रीचा, आणि नुसतं शिवरात्रीचा नाही, गेली उठली सकाळी शॉपिंगला गेली ॲज युजल, आमचं हे बिघडलं ते बिघडलं, आजचाच दिवस मिळाला तुला, मुहूर्त मिळाला हां बिघडलेल्या गोष्टी बघायला जायला सगळं. पण हे कोणाच्या लक्षात येत नाही की काल काय बोलत होती, आज काय करते. आणि लक्षात येत पण असेल ना तरी पण लोकं ते इग्नोर करतात, कारण ह्यांचं जे पब्लिक आहे ना ते कुठलं तरी गाव खेड्यात ना ह्यांना बघतं आणि त्यांच्यासाठी हे फंबानीची औलाद आहे. म्हणजे ह्यांचं लाईफस्टाईल, त्यांना ही गोष्ट कळतच नाही की त्यांनीच दिलेल्या व्ह्यूजमुळे कमवून ताई 500 रुपयाचे कपडे घेते आणि 500 रुपयाचे कपडे दोनदा वापरून फेकून देते. ह्यांच्यासाठी ही मेंटॅलिटी आहे की ताई आपल्याबरोबर सगळं शेअर करते, ताई आपल्याबरोबर सुखदुःख शेअर करते. सुखदुःख शेअर नाही करत, विकते ती तुमच्याबरोबर. आणि तुम्ही तिथेच राहता आणि तुम्ही दिलेल्या व्ह्यूजमधनं पैसे कमवून ती ताई आपल्यासाठी छान चौकी करते, तुम्हाला दाखवते, तुम्हाला जळवते, तुम्हाला असं काहीतरी असं म्हणजे कशी भारी लाईफस्टाईल आहे. हीच ती ताई आहे जिचं डॉक्टरच्या पैशावर भागत नव्हतं, मग तुम्ही आलात तिच्या जीवनात असे दळिंदर लोकं, आणि मग ते ते त्यांच्या व्ह्यूजमधनं त्यांना उल्लू बनवून मी कशी तुमच्यातली एक आहे एक आहे करून ताई माजायला लागली आणि तुम्ही तिला माजवत बसा अजून. बरं कमेंट पण इतक्या सांभाळून सांभाळून करतात, काही लोकांना कळतं पण हा की आपल्याला फसवतायत, आपल्याशी खोटं बोलतायत, पण कमेंट पण इतकं म्हणजे तुझ्याकडून चुकून असं झालं असेल ना, किंवा तू चांगलीच आहेस पण बहुतेक माझी समजण्यात चूक झाली आहे, सॉरी काय म्हणतात, काय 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 करतात. म्हणजे ह्यांना वाटतं की ज्याला ब्लॉक वॉक केलं तर उगाचच नंतर प्रॉब्लेम नको, एक चांगला टाइमपास जायचा, कमेंट वगैरे करायला नाही मिळणार, मग ताईंशी कॉन्टॅक्ट तुटायचा ना, म्हणून मग कमेंट पण एकदम जपून जपून कळतं, पण जपायचं पण आहे ताईंशी रिलेशन, you know. ताई खूप छान आहेत, चांगल्या आहेत, ताईंना अजून आपल्याला खूप उंचीवर न्यायचं आहे. आणि फेका पण तिकडून धक्का देऊन. आणि काय ते सांगतायत गेली 3-4 वर्ष, 3-4 वर्षामध्ये तू किती बघायला गेले ग, सारखी आपली तिथे लाडगावला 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 कंटेंट छापायला आणि त्या मामीच्या डोक्यावर बसायला जायची. आता तर तिथे पण नाही जाणार बघा, हळूहळू हळूहळू कमी करेल, आता लगेच नाही झटकन, कारण ते एकदम लक्षात येईल, पण हळूहळू हळूहळू तिकडे पण आता काय नाही. आणि इथे आता बाबा प्रॉपर्टी का मामला आहे, असं कसं आता काय नेलपॉलिश काय लावेल, लिपस्टिक काय लावेल आणि काय काय लावून देईल आता.
पण माझं काय म्हणणं आहे की माणसाला जर जिवंत असताना नाही तुम्ही प्रेम देऊ शकला तर मरणानंतर तो थोडीच बसलाय तुम्हाला बघायला, किंवा त्याला काय कळणार आहे का? त्याला काहीच कळत नाही आहे ना. मग नंतर तुम्ही किती प्रवचन द्या, बसा आणि काहीही बोला, काय फरक पडतोय? जिवंत असताना काय केलं तुम्ही? इतके वेळेला मी इनडायरेक्टली किती वेळेला तरी आपल्या पॉडकास्टमध्ये पण बोलली आहे की तिथे का नाही जात, का नाही जात. हां, आणि तिथे जात पण असली ना तरी तिथे व्लॉगिंग अलाउड नसेल, ते पण एक आहे. हां, कारण का तिकडे बाबा खूप स्ट्रिक्ट आहे की अजिबात नाही. आणि मुळात तर बाकी तर गोष्टी जाऊच दे की तिथे जात होती नाही होती, पण तुझ्या आईला मुळात ठेवून घ्यायला काय होतं? तुझ्या आईने तर सगळ्यात मोठं एक्झाम्पल सेट केलं आहे की गरज सरो वैद्य मरो. हां, मुली मोठ्या झाल्या, मुलींना सेट करून दिलं की जा बाबा तुम्ही आता आता दुसऱ्यांच्या दुसऱ्या धीराच्या गळ्यात पडा, आता नाही मला गरज माझी भागली, आता तुम्ही जाऊ शकता, असं करून तिकडे धाडून दिलं. का तुझी आई एकटीच राहत होती ना, मग तुझ्या आईने कधीतरी तरी आणायचं होतं, कधीतरी ठेवायचं होतं, एवढी वर्ष तिला सांभाळली तर. आणि ह्याच्यावरून आठवलं की स्ट्रगल, स्ट्रगल कसला स्ट्रगल ग? आम्हाला तर आई वडील आजी आजोबा सगळं काय सगळं असताना, हयात असताना सुद्धा आम्हाला त्यावेळेला कधी पॉकेट मनी आणि ह्या सगळ्या गोष्टी दिल्या नाहीत. आम्ही लिटरली बसच्या तिकिटातनं पैसे जे 10 रुपये, मला अजून पण आठवतं, 10 रुपये मिळायचे मला आणि त्यातले 9 रुपये बसच्या तिकीटला जायचे. कधी कधी मग आम्ही 1-2 स्टॉप चालत पुढे जायचो की थोडं तिकीट कमी व्हावं, म्हणजे जे डिस्टन्सला 9 रुपये लागतात, येऊन जाऊ ना 9 रुपये, तर त्याच्या बदल्यामध्ये एक 8 रुपये किंवा 6 रुपये एवढ्या डिस्टन्सवर पोचायचो की 4 रुपये वगैरे असं वाचवायचो आणि ते आम्ही यूज करायचो. ते पण कधीतरी, कारण रोज कोण एवढं चालत जाईल. आणि कधी कधी चालत पण जायचो पैसे वाचवायला मैत्रिणी मैत्रिणी. पण हिला रोजच्या रोज पेल्यावर पैसे मिळायचे दोघींनाही, आणि एवढं पैसे वगैरे मिळून आणि पॉकेट मनी हा तुझा आठवड्याचा, हां आठवड्याचा म्हणायची, पण मला दिवसाचा असायचा तो. आणि हे स्ट्रगल होतं तुमचं. कसलं स्ट्रगल? काय स्ट्रगल केलं तुम्ही? मस्त मज्जानी तर लाईफ होती. त्या दिवशी त्या फ्रेंड्सबरोबर वगैरे कुठेतरी गेली, इतक्या वर्षांनी आमचा प्लॅन झाला, तेव्हा आपण तर सांगत होती की अशा आम्ही खूप ट्रिप्स केल्या आहेत स्कूलमध्ये असताना, आम्ही असं खूप यायचो, पण नंतर ते बंद झालं. अरे वा, म्हणजे तर छानच तर होतं सगळं, काही नसताना विदाऊट पप्पा एकदम पप्पी लाईफ होती तुझी, चुम्मेश्वरी. मग कसलं स्ट्रगल? आणि तू देते धडे लोकांना की कसं आपल्या आईवडिलांना खुश ठेवायला पाहिजे, कसं त्यांना हे करा आणि त्यांना काही नको असतो, त्यांना हेच हवं असतं. जर हे तुझ्या आईवडिलांच्या बाबतीत आहे तर मग तुझ्या आईवडिलांच्या आईवडिलांच्या बाबतीत नाही आहे काय? मग तुझ्या आईने हातवर केले ते चाललं का? मग आईला का नाही धडे the less हे, आम्हाला देतेस ते पक्काऊ कुठची, चल पट. आणि त्या डुकऱ्याबद्दल तर मला काय बोलायचं नाही आहे, तो नीच माणूस आहे, नीचच राहणार. त्याच्याबद्दल तर काही म्हणजे तो जगजाहीर आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर वेस्ट नाही करायचा आहे मला माझा टाईम. आणि मी आता मूळ मुद्द्यावर येते. बाय the way, आजींना खरंच मनापासनं भावपूर्ण श्रद्धांजली आणि देव त्यांच्या आत्म्यास शांती देव.
आणि आज मराठी भाषा दिन पण आहे, तर तुम्हा सर्वांना मराठी भाषा दिनाच्याही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी भाषा दिनाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण पुढचं पॉडकास्ट घेऊया पॉईंट वाईज. सो ही स्टोरी सुरू होते तेव्हा जेव्हा आम्ही मूवीला गेलो. आम्ही मूवीला गेलो आणि तिथून मग आम्ही एकदम आम्हाला भरून आलं आणि आम्हाला काही सुचतच नव्हतं. तरी पण मग आम्ही तिकडे कुठल्या तरी एका कॅफेमध्ये गेलो आणि तिथे काहीतरी कोल्ड्रिंक आणि ज्यूस वगैरे प्यायलो. मग तिथून आम्हाला सवयच आहे की आपला तो सेतू आपल्यासाठीच बांधला आहे, तर तिथून उडालो आणि उडून मग आम्ही पोचलो कुलाब्याला. मग कुलाब्याला पोचून मग तिकडे जाऊन पण रेस्टॉरंटमध्ये बिर्याणी बिर्याणी काय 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 चापलं, खाल्लं, शॉपिंग पण केली. आणि तरी पण आम्हाला खूप भरून आलेलं, डोक्यातनं जातच नव्हतं. आणि तिथे पण आम्ही बसून आहे ना बोललो, लोकांना असा रिव्ह्यू दिला. पण मग अजून ब्लॉग खेचायचा होता ना, तर रिव्ह्यू वगैरे देऊन पण एक 15 मिनटंच झाली, अजून 10 मिनटं खेचायची होती. म्हणून मग आम्ही दुसऱ्या दिवशी मी परत बसले आणि मी म्हणाले की काल मी तुम्हाला जे काही सांगितलं ते मला माहीत नाही की तुम्हाला किती ऐकायला गेले असेल, म्हणून मी आज परत तुम्हाला बसली आहे सांगायला. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मी खूपच इमोशनल झाले आणि खरंच आपले जे महाराज होते ते जे होते तर ते खरंच खूपच अमेझिंग होते. त्यांची जी काही ग्लोरी आहे ती ग्लोरी एकदम वेगळीच होती आणि खूपच ग्लोरी म्हणजे अमेझिंग होती. तुम्हाला काय सांगू, मला इतकं वाईट वाटत होतं की मला वाईट वाटलं की मला खूप भूक लागते आणि मग मी बाहेर जाऊन नुसती खातच सुटते, खातच सुटते आणि शॉपिंग केल्यानंतर मला चैन येतं. तर त्याच्यामुळे मला अजिबातच फनी इमोशनल व्हायला देत नाही, कारण जेव्हा पण मी इमोशनल होते तर मला त्या इमोशन्समधनं बाहेर येण्यासाठी खूप शॉपिंग आणि खूपच खावं लागतं. आणि मग आता दिवसेंदिवस तुम्ही बघतच आहात की मी किलो किलोने कशी वाढत आहे. सो मी इतकंच म्हणेन की खरंच म्हणजे जेव्हा बाहेरचे आपले जे हेटर्स असतात त्यांचं आपल्याला माहीत असतं की आपण कसं त्यांना हँडल केलं पाहिजे, पण जेव्हा आपले घरचेच गदार निघतात तर तेव्हा आपण कसं काय केलं पाहिजे. जसं की मी पण आमच्या घरातली भेदीच आहे, मी सगळ्यांच्या टाळूवरचं लोणी खात असते आणि सगळ्यांबरोबर असंच दगा करत असते. तर माझ्याबरोबर दगा झाला तर मी तुम्हाला सांगेन, मला नाही माहिती की मी कसं हँडल करणार आहे. तर मी तुम्हाला ह्याच टॉपिकवरती काल पण पकवलं, आज पण पकवलं, फनीला पण पकवायला सांगितलं असलं तरी पण माझ्याकडे आता बोलायला शब्दच नाही आहेत. तर त्याच्यामुळे मला आता काही सुचतच नाही आहे. तर मी आता हे इथेच थांबवते. आणि मला खूपच वाईट वाटलं, मी बघूच शकले नाही, मला खूपच रडायला येत होतं.
काय गं, मायनाचं कॉन्ट्रॅक्ट संपलं का? हां, मायनाचं पकवून झालं तेव्हा आपण नुसते असे असे अश्रू येत होते, ढळाढळा पाण्यातनं पाणी येत होतं, डोळ्यातनं, सॉरी पाण्यातनं कसं पाणी येईल, डोळ्यातनं येत होतं. अमेझिंग होतं, अमेझिंग. आणि हिला कोण नाही भेटलं. आता काहीतरी आता ते चच्चूचं दाखवून झालं, पच्चूचं दाखवून झालं, सगळ्यांचं दाखवून झालं, पण आता काय अजून काय सुचत नव्हतं. मग त्या भुवणीला पकडलं. आणि लोकांना ना, बायकांना या खरंच कळत नाही मला, म्हणजे काय लेवलच्या बायका असतात. ती हिला ट्रिपवर पण भेटलेली, ती स्वतःच्याच नवऱ्याचं हे धिंडोडे काढत होती. ही पण तशीच आपली ती, ही तर आपली काय लोकांच्या नवऱ्याला असं समजते. त्यांना खरंच कामधंदे असतात बाबा, त्यांना खरंच काहीतरी पोटा पाण्यासाठी कामधंदा करावा लागतो. तुझ्यासारखा नल्ला डॉक्टर सगळ्यांना भेटत नाही बाबा. हसते काय दुसऱ्यांवर बघा तेव्हा. <laughs> ही वहिनी काय तर म्हणे त्याचं नाव डलहौसी ठेवलं आहे आणि ते एकदम काय म्हणजे हौसच नाही आहे त्यांना. आणि ह्याला तर भारी हौस आहे बाबा, तुमच्या बाजूच्याला ना भारी हौस आहे, पण त्याला डल करून टाकलं आहे ह्याने. उसका डलनेस अभी सहा ही नहीं जा रहा है, तडप ही ऐसी है. तर त्याच्यामुळे हिला काय सांगता डलहौसी आणि काय काय. हां, तुम्ही जी काय मजा करताय, जे काय करताय ना, ते त्याच्याच जीवावर करताय. त्याच्यामुळे तो आहे तो काहीतरी खरंच मेहनत करतोय म्हणून तुमचं चाललं आहे. आज हिच्याबरोबर फिरायला जाताय, लोखंडी तवे घेताय आणि काय काय करताय ते ते त्याच्याच ह्याच्यावर तो कमवतोय म्हणून चाललंय ना. आता कसं झालं असतं ह्याच्यासारखा हौशी नवरा बाजूच्या वाल्यासारखा असला असता तर, आणि खिकी खिकी खु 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 करत राहिले असते तर. असं नसतं बाबा सगळ्यांचं नशीब. असं काय काय लोकांना इसकी टोपी उसके सर आणि थुकपट्टीचे धंदे करायला सगळ्यांना जमत नाही हिच्यासारखे. त्याच्यामुळे तुमचं आहे तेच चांगलं आहे आणि तेच रिअल आहे. काय त्याची इज्जत काढता चार चौघामध्ये हिच्यासाठी? ही त्याच्यावर पण तुमच्या नवऱ्याच्या इज्जतीवर पण छापते असली तुमची बाजूवाली. आणि तुम्हाला काय खरंच रे बाबा, या बायका काय कुठे डोकं ठेवून येतात मला कळतच नाही, कुठे काय बोलायचं. आणि ही तर काय वाटेल ते कॅप्चरच करत असते, म्हणजे सहज सहज आपापसातल्या गोष्टी पण ही तर टाकणारच आहे व्लॉगमध्ये. त्याच्या घरचे, त्यांच्या सासरचे, माहेरचे ते पण बघतील काय तुमच्या नवऱ्याबद्दल तुमच्या मनातल्या भावना आहेत, त्याच्यातनं दिसतील सगळ्या जगाला. हिचं काय आहे, हिला त्याच्यावर डॉलर मिळतात, तुम्हाला काय मिळतं इज्जत काढून घ्यायचं. आणि आता बाबा ते पाणीवाल्या रेसिपी, पाणीवाल्या रेसिपी बोलून बोलून आता ही काहीतरी आता नवीनच काढलं हिने, लसूण खोबऱ्याचं वाटण. अरे लसूण तू कसलं काय कसलं वाटण असतं रे बाबा लसूण खोबऱ्याचं, जरा मला सांगाल का कोणीतरी? आता हे नवीनच काहीतरी काढलंय, मच्छीला लावतो म्हणे, मच्छीला लावतो तेच वाटण. काय करत असते बाबा, खतरनाकच आहे हिचं जेवण. आणि खरंच खाऊन बघितल्याशिवाय कळणार नाही. त्या दिवशी मला आपल्याच एका ताईंनी एक हे पाठवलं होतं, त्या बिचाऱ्या टायमर लावून बसलेल्या वाल सोलायला, पण त्यांचे वाटतं 200-250 ग्राम वाल होते, ते वाल सोलायला त्यांचा पाऊण तास गेला म्हणाला, आणि ही 10 मिनिटात सोलते. खरंच रे बाबा, म्हणजे लोकं चेक करायला लागलेत आता की तू काय खरंच काय, म्हणजे तू खरंच डोरेमॉन आहेस की ह्युमन बिईंग आहे. तिथे ते आजकाल यूट्यूबवरती आलं आहे ना नवीन की जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तर आपण AI generated कुठलं कंटेंट तर नाही आहे ना, ते आपल्याला मेन्शन करावं लागतं. तू करतेस ना गं बाई, कारण तू नॉर्मल नाही आहेस तू, तर डोरेमॉन आहेस, डोरेमॉन. मग डोरेमॉन गॅजेटवाला, तुला तर रोज ते मेन्शन करायलाच पाहिजे. हां, असं नाही चालणार, नाही तर मला आता यूट्यूबला सांगावं लागेल की ये डोरेमॉन आहे, हां, इसके ऊपर ध्यान रखना. बटाटी पण स्टीमरवर लावते. बटाटी कशी वेगवेगळी जात असते बटाट्यांची, बटाट्यांवर पण प्रवचन, बटाटे नाही सॉरी बटाटीची पण जात असते. आणि ती नॉर्मल कुकरला लावलं तर तिला कळत नाही, पण असा तिच्याकडे जादुई स्टीमर आहे हगारोचा. हगारोने मावशीला फसवलं आहे पण हिला नाही फसवलं. हां, तर हिच्याबरोबर धगा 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 नाही झाला आहे हगारोचा. तर हगारोचा असा एक स्टीमर आहे की ज्याच्यामध्ये तो जात ओळखतो आणि त्याप्रमाणे प्रॉपर सगळं आतून शिजवतो त्या बटाट्यांना. कुठल्याही जातीच्या बटाटी टाका त्याच्यामध्ये, समजलं का तुम्हाला? हां, शिकून घ्या, हे सगळं डोरेमॉनकडनं शिकण्यासारखं आहे, हेच सगळं शिकू शकता तुम्ही तिच्याकडनं. आणि येस, त्या ट्रिपबद्दल जे एवढी 14 वर्षांनी ट्रिप काढली आणि ते त्याच्याबद्दल तर मला काय म्हणायचंच नाही, कारण त्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी फक्त इतकंच ऐकलं आहे. ते काय ते चायनीज जॅपनीज विस्पर आणि ते काय वेडावाकडं डान्स करणं आणि एकदमच बागा बॉय, एकदम एकदम बागा दिसत होती एकदम. दिवसेंदिवस बागाला टफ देणार आहे ती. बागाचं तरी पोट फ्लॅट आहे, हे डोरेमॉन बाग आहे हे, बागा दी डोरेमॉन. आणि ते ती कुठे ते जाते ते लोणावळ्याला आणि काय कुठलं ते फार्म, कोरिअँडर फार्म, तिथे पण कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं दिसतंय. तर वरचेवर घेऊन जाते फुकट्यांना, त्या छच्छूला आणि ती चिमायला, आणि तिकडे घेऊन जाते आणि तिकडे काही ना काहीतरी आवडलं नाही आवडलं तरी जायचं आणि काही ना काहीतरी जे फुकट मिळतं तेवढं खाऊन यायचं. नाही तर तुम्ही मला सांगा, एवढं जर चांगलं मिळतं तिकडे, एवढंच जर खायला, तर मग ही बाहेर येऊन आणि कशाला तिथे बसलेली आणि भजीची ऑर्डर करत होती, हे मिळतं का ते मिळतं का? उगाचच आपल्याला येडा बनवायचे धंदे. सगळं समजतं आम्हाला, तुझे असतील मंद थंड भक्त अंड भक्त, आम्हाला सगळं समजतं, समजलं ना? अंडी फेकून मारू आम्ही तुमच्यावर. हां, अंड भक्तांना येडा बनवायचा, आमच्याकडे नाही चालणार असली नाटकं. So that's it for the today's podcast मंडळी. I hope मी सगळे पॉईंट्स कवर केले आहेत. काय राहून गेलं असेल तर कॉमेंटमध्ये मेन्शन करायला विसरू नका. नक्की छान छान कॉमेंट्स करा, मला तुमचे कॉमेंट्स, इंटरेस्टिंग कॉमेंट्स वाचायला खूप मजा येते. आणि भेटू आपण उद्याच्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसलामा.